नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपलं कलिंगड प्लॉट हा 57 दिवसाचा पूर्ण झाला आहे आणि मिरचीचा प्लॉट हा 43 दिवसाचा झाला आहे. तर मी सांगितलंच होतं शेतकरी मित्रांनो की आपला 50व्या दिवशी पहिला तोडा नक्कीच होणार मिरचीचा. तर आजपासून कंप्लीट 7 दिवसानंतर आपला मिरचीचा पहिला तोडा होणार. आणि पहिल्या तोड्यामध्ये थोडं का होत नाही पण नक्कीच आपली मिरची निघणार. तर शेतकरी मित्रांनो, हा आहे आपला कलिंगड. 57 दिवसामध्ये तुम्ही बघू शकता कलिंगडची साईज कशी आहे. जवळपास आपल्या जवळ 3 किलोपासून तर 5 किलोपर्यंत अशी कलिंगडची साईज आहे. तर 57 दिवसामध्ये आपल्या कलिंगडला खूप अशी भारी साईज आली. तुम्ही बघू शकता 4 किलोचा हा कलिंगड आहे, 4-4.5 किलो असा कलिंगड हा भरेन. आणि नक्कीच मित्रांनो, आपली क्वालिटी पण खूप भारी आहे. अजून सनबर्गिंगचा आपल्याला काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे, कारण आपल्या इकडं सध्या पावसाचं वातावरण आहे, ढगाळ वातावरण असल्यामुळं सनबर्गिंगचा प्रॉब्लेम काही नसल्यामुळं आपली क्वालिटी खूप भारी आहे. तर तुम्ही बघू शकता हे 2 कलिंगड आहेत. तर या दोन्हीची पण साईज जवळपास 4-4 किलो नक्कीच असणार आहे, कारण मी इलेक्ट्रिकल काट्यावर कलिंगडाची वेट केल्यानंतर मला कळून चुकलं की 3 किलोपासून तर 5 किलोपर्यंत आपल्याजवळ कलिंगडची साईज आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपला कलिंगडचा प्लॉट किती मस्त दिसतंय. तर शेतकरी मित्रांनो, माझ्याकडून पहिली चूक झाली ती म्हणजे माझं जास्त अंतर असल्यामुळं. तर माझं अंतर जवळपास काही बेडचा 7 फूट आहे, काही बेडचा 8 फूट आहे. मला ह्यात दुसरं करायचं होतं, पण वेळेवर माझा निर्णय बदलल्यामुळं मी मिर्ची प्लस कलिंगड हा पीक घेतला आहे. कारण मला माहीत होतं मिर्ची प्लस कलिंगड हा खूप रिक्सी आहे, पण तरी पण आपलं पीक हा नक्कीच येणार. तुम्ही बेडवरती बघू शकता की कलिंगडची साईज किती आहे आणि किती बेस्ट पद्धतीने आता कलिंगड आपल्याला दिसायला लागलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हीच असंच आंतरपीक घेत चला. मिर्ची प्लस कलिंगड हा सक्सेसफुली होतो. त्यात थोडी मेहनत असते, थोडं डोकं लावावं लागतं आणि पाण्याचं व्यवस्थित नियोजन ठेवावं लागतं. तर दोन्ही पण पीक हे व्यवस्थित जमू शकतं. तर आपलं 50व्या दिवशी मिरचीचा तोडा आणि आपली कलिंगडची हार्वेस्टिंग आपण 70 ते 80च्या दरम्यान करणार आहोत. जवळपास 70-75 दिवसाच्या अंतरानं करणार आहोत. म्हणजे जवळपास आजपासून 15 ते 20 दिवसामध्ये आपण कलिंगडची हार्वेस्टिंग करणार आहोत. आणि आपल्या कलिंगडमध्ये 3 ते 5 किलो आजच साईज आहे. तर नक्कीच आपल्याला आशा आहे की आपली कलिंगड ही 7 ते 8 किलोपर्यंत नक्कीच जाणार.
खरं सांगायचं म्हणजे मी कलिंगडमध्ये इकडं सुरुवातीला मन लागत नव्हतं, पण आता आपले कलिंगडची साईज जशी जशी मोठी होत चालली आहे आणि जसं जसं आपल्या मिरचीला चांगलं माल लागत चाललं आहे तसं इकडून घरी जाण्यास मन नाही होत, इकडं थांबावं लागतं. काही पण असं वाटतं की काहीतरी इकडंच काम चालू असावं. तर शेतकरी मित्रांनो, मी कलिंगडमधलं जे गवत निघतंय मध्ये थोडं थोडं ते ह्या कैचीच्या मदतीनं काढून घेतो आहे, जेणेकरून आपला जे स्टोरेज आहे तो हा कलिंगड आणि मिरचीला जावा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कलिंगड प्लस मिर्ची हा आपला सक्सेसफुली प्लॉट कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि आपला हा पहिला तोडा साईबाबाच्या दर्शनास म्हणजे साईबाबाच्या पायी जाणार आहे. म्हणजे आपल्या मिरचीचा जो पण तोडा असन 5 किलो 10 किलो, त्यातून जे आपल्याला पैसे मिळतील ते आपण साईबाबाच्या चरणी ठेवणार आहोत. कारण आपला हा पहिला तोडा आहे आणि आपल्याला सक्सेसफुली हा यशस्वी प्लॉट झाल्यामुळं आपण पहिला आपलं जे पण निघणं ते आपण देवाच्या चरणी ठेवू. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपला प्लॉट हा कसा वाटला हा मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि काही विचारायचं असेल ते पण कमेंट करून नक्कीच कळवा, तर मी तुम्हाला नक्कीच सांगेन. आणि आपण आता कलिंगड निघाल्यानंतर दोन्ही वळीच्या मध्ये म्हणजे मिरचीच्या मध्ये आपण आंतरपीक काय घेणार आहोत हे आपण नक्कीच जाणून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना माझा रामराम आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. खूप कष्ट केलेत मित्रांनो मी या कलिंगड प्लस मिरचीसाठी, तर प्लीज आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.